हाय सगळ्यांना नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण बनवत आहे chicken biryani. तर त्यासाठी काय काय घेतलं आहे बघा. चिकन चिरून स्वच्छ धुवून मी घेतलं आहे. त्यात टाकले हळद पावडर एक म्हणजे अर्धा चमचा, धना पावडर बी मोठा एक चमचा टाकला आहे, की सुहाना मसाला एक चमचा आणि अजून एक एव्हरेस्टचा मसाला टाकला आहे, तो पण थोडा टाकला आहे अर्धा चमचा. परत ना बिर्याणी मसाला टाकला एक चमचा टाकला बिर्याणी मसाला. परत लाल मिरची पावडर टाकली एक चमचा आणि आपलं घरगुती लाल तिखट टाकलं एक एक चमचा टाकला मोठा असा. आणि त्यात तेल टाकलं, तेल आणि मीठ टाकलं होतं मी, पण मी सांगायचं विसरले. हे आपला घरगुती लाल मिरची पावडर आणि दोन चमचे दही टाकून घेतलं छानपैकी. दोन चमचे दही टाकायचं. लिंबू लिंबू नाही माझ्याकडं, त्याच्यामुळे मी नुसतं दही टाकणार आहे. लिंबू टाकलं तरी चालतंय, पण मी दही टाकलं दोन चमचे. आणि थोडंसं आलं लसूण आणि थोडं नॉर्मल खोबरं घेतलं होतं, ते त्याची पेस्ट केली आणि त्यात टाकली. आता ते सगळं छानपैकी मिक्स करायचं. हे बघा मी सगळं छानपैकी मिक्स असं करून घेतलं आहे. तर थोडं तेल आणि मीठ टाकायचं मी मला विसरलं होते, सांगितलं नाही. तेल आणि मीठ पण टाकलं त्यात, थोडं चवीनुसार मीठ आणि तेल थोडंसं. तर चला हे बघा मी आता बासमती तांदूळ घेतल्यात बिर्याणीचे, मोठ्या दोन वाट्या घेतल्या ते. आता हे धुवून भिजाय घालते आणि चिकन मॅरिनेट करून ठेवते, ठेवले आता ते. तर का बिर्याणीसाठी काय काय घेतलं आहे बघा. ही लसूण थोडा घेतला आहे, कोथिंबीर, मिरची घेतल्यात लाल चार, आणि दालचिनी घेतली, चक्री फूल घेतलं एक, दालचिनी घेतलेत, तुकडे केलेत ना दालचिनीचं, लवंग टाकले घेतल्यात चार पाच, मिरी घेतल्यात पाच सहा आणि दोन हिरव्या इलायची घेतल्या ते. तर चला एवढं मी साहित्य घेतलं आहे. तर बिर्या आपण रेसिपी बनवायला चालू करू. तर हे बघा तेल गरम करायला ठेवलं मी आणि त्याच्यात थोडे लवंग, दालचिनी आणि एक विलायची टाकली आणि ती छानपैकी तेलात परतलं आणि मग त्यात कांदा टाकून चांगला परतून घेते आता. आणि ह्यातलाच अर्धा कांदा आपण वरती तळून घेणार चांगला आणि वरतून टाकायला ठेवणार आहे थोडासा. चांगला कांदा भाजून घ्यायचा मस्त असा. आणि अर्धा कांदा वरतून टाकण्याला ठेवणार आणि अर्धा म्हणजे असं भाजी करताना त्या भाजीमध्ये टाकायला होईल. म्हणजे हे बघा तांदूळ धुवून मी भिजाय घालून ठेवले ते पंधरा वीस मिनटं झालेत आता भिजाय घालून. तर चला पुढची प्रोसेस करू. इकडं तेल गरम करत ठेवलं, तेल नाही पाणी गरम करत ठेवलं, तर थोडं मी तेल टाकलं बाकीचा खडा मसाला पण त्यात मी टाकून घेतला. थोडी कोथिंबीर पण टाकली, खडा मसाला पण टाकला त्या सगळा, दालचिनी, वेलदोडं, लवंग, काळी मिरी घेतलं आणि पाण्याला उकळी काढून घ्यायची आणि त्यात तांदूळ टाकून घ्यायचं. तर चला इकडं बघा आपला कांदा मस्त असा भाजत आलाय. त्यातला मी अर्धा कांदा काढून घेतलाय. आता त्यात टाकते थोडंसं खो लसूण आणि मिरची टाकते दोन, आणि त्यात टाकते थोडंसं लसूण खोबरं. आणि इकडं बघा आपला भात आता शिजत ठेवला आहे मी. मग शिजून झाला की मग परत मी दाखवते तुम्हाला. आणि इकडं चिकन मॅरिनेट केलेलं हे टाकून घ्यायचं. आता कोथिंबीर पण टाकली होती वरतून, ते टाकून आता चांगलं छान असं परतून घ्यायचं. एक हाताने काय मला हे करू हां कॅमेरा पकडून ती कराय परतायला येत नाही, म्हणून मी परतून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. आता हे बघा चिकन परतून घेतलं आहे छान असं, पण तरी ते कॅमेरा पकडल्या एका हाताने पातीला हलतंयच. तर चला आता आपला भात पण का शिजला आहे, ह्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे मस्त असं. आणि चिकन पण आपलं शिजत आलं आहे, किती छान मस्त असं तेल सुटलं आहे बघा आपल्या चिकनला. तर आता आपण त्यात टाकायचं. आता आपण थर लावून घेऊ. त्यासाठी का तांदूळ बघा किती मोकळा मोकळा झाला आहे आपला शिजून. सगळं मी दोन थर लावून घेतले ते, खाली भाजी, परत ते भात टाकला, कांदा वगैरे आणि परत अजून वरण भाजी टाकून परत भात टाकला आणि परत ना हे तळलेला कांदा, कोथिंबीर आणि टाकून घेतलं. आणि आपला कलर खायचा थोडासा कलर मी भिजवला होता पाण्यात, तोच टाकला. आता कोण कोण केसर पण टाकतं, तर माझ्याकडे नव्हतं म्हणून मी आपला खायचा ऑरेंज कलर टाकला आहे. आणि छान असा आता त्याला दम देऊन घ्यायचा. तर इथं बघा तवा गरम करत ठेवला आहे, तव्यावरती आता ठेवायचं हे आणि त्याच्यावरती मी ठेवला आहे डब्बा. तर चला पुढं प्रोसेस प्रोसेस करू. तर हो का आता मी बिर्याणीला वीस मिनटं चांगला दम घेऊन देऊन घेतला आहे. आता खाली काढली बघा किती छान सुट्टी सुट्टी झाली आहे बिर्याणी अशी छान मस्त अशी बिर्याणी झाली. वास पण एकदम मस्त खमंग आलाय. तर कशी वाटली आपली आजची बिर्याणीची रेसिपी? तुम्हाला सगळ्यांना आवडली का बिर्याणी?
आज काय असं नव्हतं, अचानक ठरलं बिर्याणीचा बेत. मग घरी सगळं साहित्य होतं त्याच्यामध्येच बिर्याणी केली. काय एखादी वस्तू नसले टाकले तर प्लीज सगळ्यांनी समजून घ्या. कशी वाटली आपली बिर्याणी? हे बघा, डिशमध्ये काढली, समृद्धीला खायला देते. नक्कीच कमेंट सांग करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. बाय.